जाहिरात, जाहिरात, जाहिरात. नमस्कार मित्रांनो, नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्यामार्फत गट क व गट ड या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये फायरमॅन अग्निशामक गट ड या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये या पदाच्या तब्बल 150 जागा आहेत मित्रांनो. आणि या पदाची वेतन श्रेणी गट ड नुसार S6 म्हणजे शासनाच्या सातव्या वेतन आयोगानुसार 19,900 ते 63,200 अशी आहे. आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता मित्रांनो, आपल्याकडे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांच्याकडील 6 महिन्याचा अग्निशामक या पदाचा कोर्स पूर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. या पदांसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख 10 नोव्हेंबर म्हणजेच आजपासून सुरू होत आहे मिद्यार्थ्यांनो. जे जे विद्यार्थी इच्छुक किंवा पात्र असतील त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. या परीक्षेत अशाच नवीन नवीन माहितींसाठी आणि नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या युट्यूब चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.